18 मार्च रोजी देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत सह पोलीस निरीक्षक शेख, पोलीस उपनिरीक्षक वावळे तसेच डीबी पथक हे अवैधरित्या शस्त्र बाळगणारे व्यक्तींवर कारवाई करण्याकामी पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई माळी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका मोपेड मोटरसायकलवरून काही इसम हत्यार घेऊन बायपास रोड परिसरात काही दुकानदारास लुटण्यासाठी देहूगाव येथे येत आहे. सदरची माहिती मिळताच त्वरित पथक देहूगाव येथे चव्हाणनगर येथील दाबा धरून बसले असता सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास तीन इसम दोन मोटरसायकलवरून संशयितरित्या काळोखी चौकाकडे जात असताना दिसले. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांचे हावभाववरून तसेच त्यांचे बोलण्यावरून ते संशयित वाटल्याने त्यांची झडती घेतली असता त्यांच्यापैकी एकाकडे कमरेला कोयता लावलेला मिळून आला. तसेच मोटरसायकलची डिक्की उघडून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये एक पिस्टल एक जिवंत काडतुसासह मिळून आला. त्यांच्याकडे शस्त्र बाळगण्याचा कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नागेश शिवकुमार बळवडी, वय 19, राहणार गाथा मंदिर, संत तुकाराम शाळेजवळ, देहूगाव, तसेच दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांच्याकडून पिस्टल, जिवंत काडतूस, लोखंडी कोयता व दोन दुचाकी असा एकूण 1,31,200 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय चौबे सर यांनी आम्हाला आधी दिले होते की पिंपरी चिंचवडमध्ये कुठलीही इलिगल ॲक्टिव्हिटी चालणार नाहीत. तसेच इलिगल हत्यार बाळगणारे, शस्त्र बाळगणारे गुंडे मवाले हे मोकळे फिरणार आहेत. त्यांच्यावर कडक जास्तीत जास्त कारवाई करून त्याचा बिमोड करायचा असे आदेश झाल्याने आम्ही दररोज हद्दीमध्ये नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन करत होतो. त्या दरम्यान आम्हाला काल माहिती प्राप्त झाली की देहूगावमध्ये तीन इसम हे एका दुकानदाराला हत्यारासहित लुटण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली. त्वरित आम्ही स्टाफसह तिथं सापळा लावला. साधारण 6:30च्या दरम्यान तीन इसम दोन मोटरसायकलवर संशयित येताना दिसले आम्हाला. तर चारी बाजूने घेराव घालून त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पिस्टल, एक जिवंत राऊंड तसेच एक लोखंडी कोयता असे साहित्य मिळून आलेले. त्यांच्यावर आम्ही आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, याआधी या पोरांवर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल होते का?
एक त्यातील नागेश शिवकुमार बळवडगी व 19 वर्षे, राहणार देवगाव, याच्यावरती एक मारामारीची केस आहे निगडी पोलीस स्टेशनला. बाकी दोन 17 वर्षाचे लहान मुलं आहेत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.